शनिवारी रात्री बाळापूरमधील पेट्रोल पंपावर 8 फूट लांबीचा अजगर आढळल्याने खळबळ उडाली. सर्पमित्र बाळ काळणे आणि तुषार आवारे यांनी धाडसाने तो पकडून जंगलात सोडला. वन्यजीव संवर्धनासाठी केलेला हा एक आदर्श प्रकार ठरला आहे. शनिवारी रात्री बाळापूर तालुक्यातील गायेगाव मंदिराजवळील पेट्रोल पंपावर 8 फूट लांबीचा अजगर आढळल्याची घटना घडली. रात्री 12 वाजताच्या सुमारास अजगर दिसल्याने पंपावरील कर्मचाऱ्यांमध्ये भीतीचे वातावरण निर्माण झाले. त्यांनी तात्काळ वन विभागाचे मानद वन्यजीव रक्षक आणि अनुभवी सर्पमित्र बाळ काळणे यांना संपर्क केला. बाळ काळणे यांनी संपूर्ण परिस्थितीचा आढावा घेत सावधपणे आणि दक्षतेने अजगर पकडण्याचे नियोजन केले. त्यांना कळवण्यात आलं की जर अजगर मंदिराकडे गेला असता तर शोध कठीण झाला असता. त्यामुळे सुरुवातीला मोठं कापड टाकण्याची सूचना देण्यात आली. मात्र त्या क्षणी कापड उपलब्ध नसल्याने त्यांनी डस्टबिनचा वापर करून अजगर एका ठिकाणी स्थिर ठेवला. सर्पमित्र तुषार आवारे यांच्या सहकार्याने बाळ काळणे यांनी अजगराला सुरक्षितपणे पोत्यात टाकलं. या मोहिमेत गावातील श्याम वडदकर, रवी इंगळे, विशाल ठाकरे, ओम आगरकर, गोपाल गिर्रे आणि इतर ग्रामस्थांनीही मोलाची मदत केली. अजगर हा बिनविषारी असला तरी शक्तिशाली असून त्याचे दात जास्त असल्यामुळे तो मानवी चुकांमुळे धोकादायक ठरू शकतो. मात्र तो कोणत्याही प्रकारे माणसावर हल्ला करत नाही. नैसर्गिक समतोल राखण्यासाठी अशा प्राण्यांचे अस्तित्व आवश्यक आहे. आजवर बाळ काळणे यांनी महाराष्ट्रात 65 पेक्षा जास्त अजगर रेस्क्यू केले असून कॅन्सरमुळे 79% दिव्यांग असूनही त्यांनी वन्यजीवांच्या सेवेसाठी आपले आयुष्य वाहून घेतले आहे. या अजगराला RFO विश्वास थोरात यांच्या मार्गदर्शनाखाली बाळ काळणे, तुषार आवारे व चालक आलासिंग राठोड यांनी जंगलात सोडले.